विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या आवडते युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मोजून 5-6 मिनिटं घेतो, तुमची अतिशय महत्त्वाची माहिती असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ कोणी स्किप करा. जो विद्यार्थी पोलीस भरती करतो त्यासाठी आनंदाची बातमी असणारा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी नवीन आगामी काळात भरतीची तयारी करतात तर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करायची आहे. काल एक मेसेज फिरत होता संपूर्ण ग्रुपवरती, सगळी महाराष्ट्रात एक मेसेज फिरला भरती प्रक्रिया, पण तो ग्रुपचा जो पहिला मेसेज पडला होता तो आमचा जो ग्रुप आहे मुकुल भाऊ व संपूर्ण टीम आमची जे काही नागपूर टीम असन, सातारा टीम असन, पुणे टीम असन, ज्यांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर आली होती. कारण ती जी अधिकृत माहिती काय आहे, कशी आहे वगैरे काय ते सगळी माहिती आहे. कारण तुम्हाला माहिती आहे आपण खोटं बोलायचं नाही, आपण खोटं काही सांगत नाही, अधिकृतरित्या माहिती असते सगळी. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती समजून जाईल, जेणेकरून काय आहे नक्की आजच्या परिपत्रकाचं परिपत्रक खरंच आलंय का, नक्की एवढ्या जागा असणार आहेत का नसणार आहेत. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करतोय, तत्पूर्वी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. चला तर मग आपण बाकीच्यांसारखं असं कोणाचं तरी पाहून हे त्या गोष्टीचा विषय नाहीत. या ठिकाणी मी सगळी गोष्ट तुमच्या एक 2-3 मिनिटात क्लिअर करतो. काल जो मेसेज फिरत होता सगळीकडे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काल मेसेज फिरत होता सगळीकडे फिरला ग्रुपवर, टेलिग्रामवर, त्याच्याबद्दल थोडक्यात एक महत्त्वपूर्ण आणि खरी आणि खात्रीशीर अधिकृत माहिती मी तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ते जे काल माहिती फिरत होती ते परिपत्रक होतं. ते परिपत्रक म्हणण्यापेक्षा ती जी माहिती होती त्या जागा होत्या 14,114 जागा. त्या 14,114 जागा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहे, मात्र त्याचं कुठे अधिकृत परिपत्रक वगैरे काही नाही. पण आपल्याकडे परिपत्रक आहे, परिपत्रक आहे आणि लक्षामध्ये त्याचं परिपत्रक आलेलं आहे. पण ते जे परिपत्रक आहे हे गृह विभागाची एक मीटिंग झालेली आहे आणि त्या गृह विभागाच्या मीटिंगमध्ये जे मीटिंगचा इतिवृत्त, जे बैठकीचा इतिवृत्त असतो त्याच्यामध्ये ते बोललेले आहे आणि त्यांनी परीक्षेला मान्यता सुद्धा देण्यात आलेली. मी सगळं सांगणार तुम्हाला. फक्त एक आहे, काही रूल्स रेग्युलेशन असतात सोशल मीडियाचे, पण काही माहिती गोपनीय असतात का ज्या मला तुम्हाला दाखवता येणार नाही. ह्या माहिती 2-3 दिवसांनी तुमच्यापर्यंत पण पोहोचणार आहे सगळ्या, त्यातही काही अडचण नाही. फक्त मला तुम्हाला हे पत्रक आता तुम्हाला इथे शो करता येणार नाही मला, त्याच्यामुळे मी ते शो करत नाही. सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं, व्हिडिओला महत्वाची माहिती देणार योग्यरित्या. तत्पूर्वी जे पोलीस भरतीची तयारी करणारे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी सांगायची गरज नाही, चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण इथून पुढे कंटिन्यू माहिती असणं गरजेचं आहे. कारण का जाहिरात आपल्याला माहिती आहे 28 ऑगस्ट नंतर तर सप्टेंबरच्या कोणत्याही दिवसामध्ये जाहिरात येऊ शकते, कारण का मान्यता मिळालेली आणि मान्यता मिळणार आहे. पाठीमागच्या मी पण आणि मुकुल भाऊनी पण सांगितलं होतं व्हिडिओत का मान्यता मिळणार आहे म्हणून, आणि ती मान्यता आता मिळालेली आहे. त्याच्यामुळे आता जाहिरात कोणत्याही वेळेस पडू शकते. आचारसंहितेच्या 2 दिवस आधी जरी जाहिरात आली तरी फॉर्म भरून घेऊ शकतात, आफ्टर इलेक्शन झाल्यानंतर तुमचं करू शकतात. आता मी काय सांगतो नीट ऐका, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर 2 मिनिटं नीट लक्ष द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला रोजच्या रोज मिळेल. आता तुम्हाला खोटं वाटेल, ह्याच जागा पाहिल्या तर हा बघा, हा पूर्ण परिपत्रक आहे का जे मुकुलनी स्वतः त्याच्या हाताने लिहिलेले आणि मला पाठवलेले आहे. फक्त प्रॉब्लेम काय का जो GR आहे त्याच्यावर ज्या साईन वगैरे असतात त्याच्यावर बघा, आता हे तर कळलं तुम्हाला, ह्या ज्या जागा दिसतात तुम्हाला ह्या जागा कागदावरच्या आहेत का? नाही. हाताने लिहिलेल्या आहेत का? नाही. मेसेज कॉपी केलेला आहे का? नाही. प्रिंट काढलेली आहे का? नाही. तर ह्या जागा ज्या परिपत्रकावरले 10,908 पोलिसाच्या जागा आहेत, 234 चालकच्या जागा आहे, 25 बँडमनच्या जागा आहे, 2393 SRPच्या जागा आहे आणि 554 कशा जागा आहे मित्रांनो? कारागृहाच्या आहे. ह्या 2393च्या जागा आहेत ना मित्रांनो, तुम्हाला आठवतं का एक 10-15 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आणि मी त्याच्यामध्ये सांगितलं होतं SRPF ला एकतर 2400 जागा असतील, 2393 आल्यास मी किती सांगितलं होतं? 2400. किती सांगितलं? 2400, म्हणजे 6 जागा 7 जागा कमी पडल्या फक्त. म्हणजे एवढा परफेक्ट अंदाज मी तुम्हाला दिला होता का SRPF ला 2400 जागा असतील आणि किंवा जर 16 ते 17 हजाराची जर जाहिरात आली तर 3400 जागा असतील असं मी सांगितलं होतं. ठीक आहे, 14,000ची आली म्हणजे 15च्या आत जर आली तर 2400 जागा आणि 15च्या पुढे गेली तर 3400 जागा, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. ऍक्च्युली 2393 जागांची जाहिरात या ठिकाणी आहे. आता राहिला प्रश्न असा, तुम्ही म्हणशाल सर हे खरं काय खोटं काय माहित नाही, तुम्हाला सगळं सांगतो. आता त्याच्यानंतर या ठिकाणी एक पत्रक अजून एक आहे, हा हे तुम्हाला दिसत असेल. ऍक्च्युली खरं तर हे दाखवणं सुद्धा हे, परंतु मी तुम्हाला ते पूर्ण परिपत्रक आहे ना त्यातली एक शेवटची लाईन घेतली फक्त तुमच्याच माहितीसाठी. त्यांनी काय सांगितले बा, निर्णयातील तरतुदीमधील शिथिलता देऊन, ते मी ब्लर केलेलं आहे ते, पोलीस भरती सन 2024-25 ची भरती प्रक्रिया घटकास्तरावर राबवण्यात तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आली. काय म्हटले? मान्यता देण्यात आली. कालच्या बैठकीचा हा काय भावनो इतिवृत्त आहे. कालच्या बैठकीचा काय झाले मित्रांनो, त्याला मान्यता सुद्धा या ठिकाणी काय झालेली देण्यात आलेली आहे. आता हा परिपत्रक पूर्ण माझ्याकडे आहे. ऍक्च्युली हे परिपत्रक मला माझ्याकडे आले म्हणजे मुकुल भाऊकडे आलेले ते परिपत्रक सगळ्यात आमचे जे आता तुम्ही म्हणता आता बरेच जण सांगत असतात बघा आपल्याला मित्र कोणी शिक्षक कोणी क्लास वगैरे का नाही नाही ह्या महिन्यात नाही येणार, 12 तारखेला जाहीर नाही येणार, हा एक प्रत्येक जण अंदाज फेकत असतो, प्रत्येक जण एक अंदाज टाकून देत असतो, काहीतरी मोगाम अंदाज टाकून देत असतो प्रत्येक जण. आणि होते इथं अंदाज नसतो, इथं कागद बोलतो, परिपत्रक बोलतात, GR बोलतात आणि जे काही समजतं ना, जे काही भरती प्रक्रिया चालते ना सचिव लेवलला चालती. आला आता माझा हा व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांचे स्टेटस राहतील, एवढे एवढे जागा येणार, याचे स्क्रीनशॉट काढून घेतील बरेच जण आणि ते स्टेटसला ठेवतील. आलं लक्षामध्ये दादांनो, कॉपी करून नाही चालत काही, त्याला माहिती द्यायला होती, माहिती कशी ती मुकुल असन, त्यांची संपूर्ण टीम असन, आमचे पोर असतील, नागपूरची टीम असन, पुण्याची टीम असन, लातूरची टीम असन, साताराची टीम असन, सतत त्या चक्रा मारतात त्या मंत्रालयामध्ये, त्या ठिकाणाहून प्रॉपर अपडेट त्यांना भेटत असतात. तुमच्या भरती प्रक्रियेचा उगम ज्या ठिकाणाहून होतो ना की महाराष्ट्र पोलीस भरतीचा, त्या ठिकाणी चक्रा मारतात, रात्रीचा दिवस दिवसाचे दिवस रात्र दिवस फिरत असतात तिथं आणि त्या ठिकाणी जाऊन त्या चक्कर मारतात, त्यामुळे एवढी माहिती कळते. मग ती माहिती आता कळते माझ्या विद्यार्थी आमच्या टीमला कळेल, मी मला कळणार आहे, त्यात काय वाद नाही. म्हणजे ही माहिती टीमकडून आमच्याकडे येत असती. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, मी सांगतो आता या परिपत्रकात त्यांनी डायरेक्ट सांगितलंय, सामान्य प्रशासन विभागाच्या 4/5/22 व 21/11/22च्या शासन निर्णयान्वये तरतुदीमधील शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन 2024-25 ची भरती प्रक्रिया घटकस्तरावरून राबवण्यात तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. काय सांगितलंय? लेखी परीक्षा देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. दिसलं? लेखी परीक्षा देण्यास मान्यता दिसलं हे? हा पूर्ण पत्रक आहे. ओके, म्हणजे सध्याच्या घडीला एवढ्या जागा आणि एवढी जाहिरात आलेली आहे आणि येणार आहे. ओके, एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दिलाय फक्त. आता प्लीज कृपा करून सर्वांना एक विनंती असेल, मला याच्या संदर्भात कॉल आणि SMS करू नका, कोणीच नका करू. काय होते, एवढे कॉल SMS सकाळपासून ते स्क्रीनशॉट आलेत ना, मी हँग होऊन जातो. आलं लक्षामध्ये? तिकडं पण ते मुकुल भाऊला एवढे कॉल SMS करतात की बस ते तो पण हँग होऊन जातो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं सर्वांना विनंती असेल, याच्यामध्ये बदल नक्कीच होऊ शकतो, कारण का चालकला अख्ख्या महाराष्ट्रात मिळून 234 जागा आहे, असं होणार नाही आणि होऊ पण शकतं, असं काही नाही. कारण का चालकच्या जागा ऑलरेडी मागच्या दोन भरत्यांमध्ये चांगल्या भरलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे यावेळेस कदाचित नाही, कारण चालक 1000 पोलीस असतील त्या ठिकाणी किती चालक लागतील, सारे 20 चालक लागतील, 20-25. त्याच्यामुळे विषय असा आहे की लक्षात ठेवा की यावेळेस नक्कीच थोड्या प्रमाणात जागा असणार आहे चालकच्या. SRPFच्या बऱ्यापैकी जागा आहेत, 2400 जागा, मी 2400 बोलवतो, 2400 फक्त 7 जागा कमी झाल्या आणि बाकीच्या पण. आता जाहिरात कधी येणार आहे मित्रांनो? आता ही आपल्याला याची जी जाहिरात, ही जाहिरात कधी होऊ शकते? आता गृह विभागाची इतिवृत्तामध्ये ही बैठक झाली आणि या बैठकीला वित्त विभागाची आता म्हणजे त्या भरती प्रक्रियेला हिरवा कंदील दिला, म्हणजे मान्यता दिली. कोणत्याही भरती प्रक्रियेला वित्त विभागाची मान्यता ज्यावेळी देतील त्याच्यानंतर ती जाहिरात काही दिवसात कधीही ऑन the spot ती जाहिरात पब्लिश होऊ शकते. आलं लक्षामध्ये? कधी यंत्रणा सज्ज होऊन लगेच तुम्हाला जाहिरात येऊ शकते. म्हणजे सप्टेंबरमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस आता थोडेसे आपले प्रफुल्लित झालेले आहेत, आलं लक्षामध्ये, पल्लवित झालेले आहेत आपल्या आशा. त्याच्यामुळे आपली तयारी चालू ठेवा, जोरदार अभ्यास करा. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून हारदे सर नेहमी देत असतात आणि आपल्या सदैव सोबत आहे. त्यानंतर वयवाढीविषयी बोलणारच मी, वयवाढीविषयी मी सेपरेट व्हिडिओ बनवून आणि त्यामध्ये वयवाढीच्या विद्यार्थ्यांबद्दल मी नक्कीच बोलेल. नक्की वयवाढीचं पण GR असं येणं गरजेचं आहे. आता असं जर परिपत्रक आले तसंच परिपत्रक वयवाढीचं पण येणं गरजेचं आहे. पाहूया आपण लवकरच वयवाढीचं परिपत्रक येतंय काय. आणि काल आलेल्या जागा असतील किंवा त्याबद्दल असेल ही माहिती खरी आहे आणि याबद्दल मी पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण कोणाचेही काही घेतलेलं नाही, कोणाला काही दिलेलं नाही. ओके, जे काही माहिती होती विद्यार्थ्यांची कन्फ्यूज होतं विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचं मुकुल भाऊच्या सहकार्याने, मुकुल भाऊनी जे काही पाठवलं त्याच्या सहकार्याने मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, ज्यांना तुम्हाला समजलं असेल, भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.